Thalassemia हा अनुवंशिक आहे, म्हणजे आई आणि वडील किंवा आई किंवा वडील यांच्यापासून जे जनुक किंवा जीन्स बाळामध्ये संक्रमित होतात किंवा ट्रान्समिट होतात, त्यामुळे हा आजार होतो. मग अनुवंशिक असून हा आपल्याला थांबवता येईल का? म्हणजे थॅलेसेमिया झालाच नाही तर किती बरं होईल ना? तर असं शक्य आहे आणि त्यासाठीच मला असं वाटतं की आपण याच्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. हे आपण तीन वेगवेगळ्या लेवल्सला करू शकतो. सर्वप्रथम म्हणजे की जे मुलं मुली लग्न करणार आहेत त्यांनी स्वतःची थॅलेसेमियासाठी टेस्ट करून घ्यावी आणि जर मुलगा किंवा मुलगी मायनर असेल तर त्या व्यक्तींनी आपल्या पार्टनरमध्ये थॅलेसेमिया मायनर नाही ना याची नक्की खात्री करून घ्यावी, कारण दोघं जर मायनर असतील तर बाळाला थॅलेसेमिया मेजर म्हणजे जो गंभीर स्वरूपाचा आजार आहे तो होण्याची शक्यता खूप जास्त असते. दोघांपैकी एक जर मायनर असेल तर पुढे होणाऱ्या अपत्यांमध्ये मायनरच जीन कॅरी होतो, त्यामुळे त्याचा व्याधीच्या स्वरूपात गंभीर स्वरूपात आजार होत नाही. आता हे झालं लग्नापूर्वीचं. लग्न झालं असेल तर काय, तर प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्या आधी किंवा गर्भधारणा होण्यापूर्वीसुद्धा तुम्ही ही टेस्ट करू शकता आणि ही माहिती किंवा ही आपल्या बाळामध्ये थॅलेसेमिया मेजर होण्याचे चान्सेस किती आहेत हे आपण गर्भधारणा होण्यापूर्वीसुद्धा माहिती करू शकतो. आता तिसरी लेवल म्हणजे ऑलरेडी गर्भधारणा झाली असेल तर जीन्स आपण बदलू शकत नाही, ऑलरेडी लग्न झालेली व्यक्ती नातं बदलू शकत नाही, पण तरीही आपण जर ह्या टेस्ट केल्या तर याच्यानंतर आपल्याला नक्की कळू शकतं की आपल्या बाळामध्ये थॅलेसेमिया मेजर होणार तर नाही ना. तर सर्वांनी या टेस्टचा अतिशय उपयोग, खूप मायनर टेस्ट्स आहेत या, खूप महागही नाही पण खूप मोठा धोका टाळू शकतो अशा या स्वरूपाच्या या टेस्ट्स आहेत आणि त्यांनी त्या कराव्यात असं मला सर्वांना सांगण्याचा माझा आग्रह असेल. कारण थॅलेसेमिया मेजर हे आपण थांबवूच शकलो तर खूप कुटुंबाचं मानसिक आणि फायनान्शियल आणि एकंदरीतच स्वास्थ्य खूप सुधरू शकेल. कारण आणि लहान मुलांना जे थॅलेसेमिया मेजरमुळे होणारे खूप सारे आजार आहेत किंवा त्यांना ज्या संघर्षातनं जातं आहे ते आपण नक्की थांबवू शकू. Thank you.